नमस्कार सगळ्यांना, मी सविता डवले स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे मराठवाडा मेजवानी आणि आज गावाकडची मेजवानी बघा. तर काय आहे मेजवानीमध्ये, इकडे दूध आहे तापवलेलं इकडं, आणि इकडं मस्त शेतातली भेंडी तोडून आणलेली आहे, ताजी भेंडी, ताज्या भेंडीची भाजी केली आहे आपली मस्त. इकडं तव्यावरचं पिठलं केलेलं आहे, इकडं बाजरीची भाकरी चुलीवरच्या मस्त, चपाती आणि इकडं कच्चं दूध, ठेचा इकडे बघा. आणि बघा गावाकडची मेजवानी कशी वाटली तर मस्त कडक बाजरी भाकरी, तापवलेलं दूध, कच्चं खायचं असलं तर कच्चं दूध, चपाती आणि तव्यावरचं पिठलं, भेंडी आणि ठेचा. मस्त मुरलेला ठेचा आहे बघा, भारी लागतो ना एवढा ठेचा मुरलेला, एकच नंबर. गावाकडची लाईफच वेगळी. मस्त शेतातली ताजी ताजी भेंडी तोडून आणलेली आहे आणि एकच नंबर भेंडी बनवलेली आहे. आणि आज मुद्दाम सगळं जेवण चुलीवरती बनवलेलं आहे, कारण की आपल्याला शहरामध्ये काही चुलीवर जेवण खायला भेटत नाही. तर कशी वाटली आजची मेजवानी नक्की सांगा आणि लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास. धन्यवाद.